अनेक ठिकाणी उंच उंच दगड असतात. अनेकदा तर हे दगड पाहूनच भीती वाटते की ते आता पडतात की काय. त्या दगडांना हातानं उचलणं तर सोडाच, मशीनही उचलणं अवघड असतं. पण याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती गराडा घालतोय. दृश्य खूपच धक्कादायक आहे. एका तरुणानं भल्या मोठ्या दगडावर एक लहान दगड मारलाय आणि ते सगळं कोसळलंय. असं सांगितल्यावर कदाचित कोणाला यावर विश्वास बसणार नाही, मात्र हे थरारक दृश्य पाहिल्यावर कोणालाही धक्का बसेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुण भल्या मोठ्या दगडावर एक छोटा दगड मारतो, मात्र ते एका दगडातच तो पूर्ण दगड कोसळतो. त्यानंतर व्हिडिओ काढणारा व्यक्ती आणि दगड फेकणारा व्यक्ती दोघेही जीव वाचून पळतात. हे दृश्य पाहून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. ॲट the rate फॅफो अंडरस्कोर टी व्ही नावाच्या एक्स अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. एकोणीस सेकंदांचा हा थरारक व्हिडिओ पाहून कोणाच्या अंगावर काटा येईल. या व्हिडिओवर viral झाल्यानंतर अनेक कमेंट येत आहेत. दरम्यान सोशल मीडियावर कधी कोणती घटना viral होईल सांगता येत नाही. अनेक निरनिराळे व्हिडिओ लोकांचं लक्ष वेधून घेण्याचं काम करतात, त्यामुळे सोशल मीडियावर कधी कोण चर्चेत येईल सांगता येत नाही.